हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता इकडं मस्त मस्त आता झोप झालेली आहे माझी आणि माझ्या पोरीची. तर बघू शकता कशी मस्त मस्त झोप झाली आणि असा चेहरा काही फ्रेश नाही, फ्रेश व्हायचं आहे. मग असं मस्त फ्रेश व्हायला जायचं होतं तर माझी कन्या पण उठली आणि सुट्टी आहे तर नुसती झोप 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 चालली, सगळ्यांची झोप चालली. मग ती उठून बसलेली, हे बघा <clears throat> झोपून उठली ती पण, मी पण झोपून उठले. आणि मग तेवढ्यात आहो आले, मग आहोनी आणलं त्यांचा खुराक, माझा त्यांचा खुराक. तर हे बघा, हे आहे चणे, मटकी आणि तेल पॅकेट आहे. तर तेल पॅकेटच आणतोय सध्या. तर हे बघा अशी मस्त आता ह्याला भिजत घालायचं आहे, रोज द्यायचं आहे खायला. मी पण खाईन आता रोज, नाही का संपलं होतं माझं हे मटकी वगैरे. आणि मग हे आणले होते गहू, तर हे बघा गहू संपलेले, मग पीठ संपलेलं, म्हटलं 5 किलोच आणा. आमच्या सासूबाई उद्या घेऊन येणार आहेत गावावरून, तर म्हणून आम्ही गावावरूनच गहू आणतो 1, 2, 3 1 वर्षासाठी. तर मग इकडं मस्त असे हे भिजवले साहेबांचा खुराक, भिजून धुवून मस्त स्वच्छ बघा असं मस्त सगळं मिक्स केलं आणि ह्याला भिजून ठेवायचं. उद्या दिवसभर मस्त मोडी येतील ह्यांना, मग सकाळी बांधून ठेवणार. म्हणून हे बघा असे मस्त धुतलं स्वच्छ पाण्याने आणि ह्याला भिजत घालाय पाणी भरलं ह्याच्यामध्ये. तर हे बघा कसं मस्त हे खुराक आणि हे मस्त असं भिजवलं आणि मग त्याला झाकून ठेवलं. तर चला हे मस्त झाकून ठेवलं. आणि आहोनी चिकन आणलं होतं म्हणून मी नाही का मुलीला म्हटलं बाळा बत्ती लावते, बाळा कसं मन लावून बत्ती लावते माझं बिट्टू सोना. हे बघा कसं मस्त पोरांना वळण लावायला पाहिजे, आतापासून सगळ्या गोष्टी शिकवायला पाहिजे, देवाच्या तर शिकवायच पाहिजे. मग मी त्यांना शिकवते असं नाही का सकाळी सकाळी. मग इकडं माझा स्वयंपाक चालू होता, मग स्वयंपाक झाला, वरून कोथिंबीर चिरून टाकायची होती फक्त. एवढं गरम होते, एवढं गरम होते, काय सांगू तुम्हाला, तर एवढं गरमच होते. मग असं मस्त माझी भाजी स्वयंपाक झालेला तुम्हाला दाखवते मी काय बनवलं आहे. तर चला बघूया. इकडं मस्त मस्त अशा भाकरी बनवल्या होत्या आणि इकडं राईस बनवलेला. इकडं मी आणि पोरी नाही खात चिकन, म्हणून आमच्यासाठी थोडीशी कढी बनवली होती, ताकाची कढी बनवली होती. आणि इकडं बघा आहोंसाठी रस्सा चिकनचा बनवला होता, एवढंसंच लागतो आणि एवढंसंच चिकन आणतात, तर एकटंच किती खाणार, मग ते एवढंसंच आणतात, पण बनवून द्यायला लागतं त्यांच्यामुळं, आमच्यामुळे त्यांचं पोटमारा कशाला. मग थोडंसं येलो आलू बॉईल करून त्यांना दिलं खायला आणि थोडीशी भाजी बनवली. तर मग त्यांना मस्त असं खायला दिलं आणि सॉरी भाजी उकळूसपर्यंत बाहेर आले, थोडंसं एवढं गरम होत होतं एवढं घरामध्ये. मग थोडं हवेला येऊन थांबले बाहेर. मग हे बघा इकडं पोरांचं खेळणं चालू आहे, कॅरम वगैरे, मग त्यांना खेळू द्या. मग मी आले घरात आणि घराबाहेर लेकरं खेळतायत हॉलमध्ये. मग म्हटलं चला आहोंना ड्युटीला जायचं, त्यांना दिलं मस्त असं कांदा वगैरे भाजून कापून. आणि इकडं बापलेकीच्या गप्पा चालू होते, मी थोडंसं फोटो काढला आणि आहो तयार झाले बघा ड्युटीला जायला. मग ड्युटीला जायच्या पहिलं थोडं बसतात मग जातात, तर मग त्यांना नाही का बोलत थोडंसं हे झाले. आणि माझ्या तोंडाला जर आले ना तर माझा चेहरा मला एकटंच वाटते. चला आजसाठी एवढं, बाय. उद्या.